निवडणूक आयोग भाजपाचाच विभाग ईव्हीएमचे एमचे पुरावे जनतेच्या हातात जाऊ नये म्हणून निवडणूक आयोगाला पाठबळ दिल्लीत घडले ते प्रत्येक गावात घडल्याशिवाय राहणार नाही आमदार रोहित पवार निवडणूक आयोगाची चोरी पकडली गेली आहे त्यामुळं इंडिया आघाडीच्या वतीनं निवडणूक आयोगावर मोर्चा काढला तर सरकारच्या पोटात काय दुखतंय सरकार निवडणूक आयोगाच्या बाबतीत घाबरलेलं आहे ईव्हीएमचे पुरावे जनतेच्या हातात जाऊ नयेत म्हणून सरकार पूर्णपणे आयोगाला पाठबळ देत आहे आणि सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहे आज निवडणूक आयोग भाजपाचाच एक भाग बनला आहे एवढ्या वयात सुद्धा पवार साहेब आणि खरगे साहेब पोलीस स्टेशनला ठामपणे बसले होते येत्या काळात दिल्लीमध्ये एक घडलं ते प्रत्येक गावात घडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आमदार रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना दिलाय आता इलेक्शन कमिशनवर खासदारांनी जर मोर्चा काढला असेल आणि खासदार कोण आहे तर लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत आणि मग त्यांना जर इच्छा होती इलेक्शन कमिशनला जायची तर सरकारला काय मोठा दुःखद होतं थांबवायला आणि सरकार का असं म्हणते की तीसच लोकांना आम्ही पाठवणार हे सरकार कुठं ना कुठं तरी इलेक्शन कमिशनच्या बाबतीत घाबरलेलं आहे कारण का चोरी आता पकडली गेलेली आहे आता फक्त त्यांनी गबाड आहे जे काही डॉक्युमेंट्स असतील नाहीतर ते जे काही ई एम मशीन आणि त्याच्यामध्ये असणारे पुरावे हे मात्र पब्लिकच्या हातामध्ये येऊ नये म्हणून हे सरकार पूर्णपणे या गोष्टीला इलेक्शन कमिशनला पाठबळ देते गोष्टी लपल्या कशा जातील लपवल्या कशा जातील यासाठी हे सरकार प्रयत्न करतात आमदार रोहित पवार जामखेड तालुक्यातील खरडा इथं सोमवारी सीताराम बाबा गडावर आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी त्यांनी भाजपावर गंभीर आरोप केले दादा आज निवडणूक आयोगाचा निषेध म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी चिन्ह फाडून निषेध केला तर कसं पाहता नाही आता इलेक्शन कमिशनने वारंवार आपल्याला एकच गोष्ट जाणवलंय की ते भाजपची एक्सटेंडेड डिपार्टमेंट म्हणजे एक विभाग जसा असतो एखाद्या पक्षामध्ये तसं आता इलेक्शन कमिशन भाजपचा पूर्णपणे विभाग आज झालेला आहे पण आता लोकांनी ठरवलेलं आहे खासदारांनी ठरवलं आहे आजसुद्धा तुम्ही जेव्हा बघितलं जेव्हा या सर्व खासदारांना तीनशे खासदार तिथं होते अडवलं जात होतं म्हणजे तिथं ता ताकद लावली जात होती यांच्या विरोधात तेव्हा पवारसाहेब या वयामध्ये सुद्धा आणि खरगे साहेब तिथं बसून होते म्हणजे मार्गदर्शक जे आहेत ते पाठीशी होते पुढं युवा वर्ग हा तिथं लढत होता येत्या काळामध्ये आज जे काही दिल्लीमध्ये घडलेले ते प्रत्येक गावामध्ये घडल्याशिवाय राहणार भाजपानं आपल्या मित्रपक्षांना राजकीय दृष्ट्या संपवण्याची प्रथा लावली आहे असा आरोप त्यांनी केला आहे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना हळूहळू बाजूला हळूहळू बाजूला काढलं जात आहे हरियाणा आणि बिहारमध्ये त्यांच्या मित्रपक्षांना जसं संपवलं जात आहे तोच फॉर्म्युला महाराष्ट्रात वापरून अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत होत आहे देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सरकार विरोधात भूमिका घेतल्याचं त्यांच्या नेत्यांना वाटलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राजीनामा द्यायला लावला आज धनखड कुठे आहेत ते कोणालाच माहित नाही त्यांना एका खोलीत किंवा घरात दाबून ठेवलंय असं आम्हाला कळत आहे त्यामुळे धनखड यांना राजकीय दृष्ट्या संपवलंय असं आम्हाला वाटतंय असंही पवार म्हणाले दादा दोन दिवसापूर्वी तुम्ही एक स्टेटमेंट केलं की भाजप आणि शिंदे गट अजितदादा पवारांना अजितदादा पवारांना संपवण्याचा प्रयत्न करतात काय हे एकनाथ शिंदे साहेब आणि आजीदार दोघांना संपवायला निघालेलं आहे असं नाही की दोघं एकत्रित येऊन एका पक्षाला संपवत आहे पण भाजप हा जो पक्ष आहे हा नेत्यांना संपवतो आता तुम्ही छोटंसं उदाहरण घ्या हरियाणामध्ये आपण बघितलेलं आहे इतरही राज्यांमध्ये बघितलं आहे टप्प्याटप्प्याने म्हणजे आता बिहारमध्ये जे नितीश कुमार जी आहेत ते पूर्वी सत्याहत्तर लोक निवडून आले होते आता पस्तीसवर आलेत आता तर अशी परिस्थिती कधी त्यांचं एकसुद्धा निवडून येणार नाही म्हणजे भाजपने काय केलं तर त्यांच्या मित्रपक्षाला पूर्णपणे संपवलेलं आहे आणि ही त्यांची प्रथा आहे आता धनखड साहेब हे आपल्या देशाचे हे उपराष्ट्रपती होते त्यांनी भूमिका ही सरकारच्या विरोधात पण विरोधी पक्षाच्या बाजूनी एक प्र एक जो प्रस्ताव होता तो मान्य करून सरकारच्या विरोधात भूमिका घेतली असं सरकारल्या नेत्यांना वाटलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना राजीनामा द्यायला लावला आता ते कुठे आहेत हे सुद्धा लोकांना माहीत नाही ते मीडियासमोर येऊन सरकारच्या विरोधात काहीतरी बोलतील म्हणून कदाचित त्यांना तिथं एका खोलीमध्ये नाही घरामध्ये आहे असं आम्हाला कळते आहे म्हणजे हे सरकारमध्ये असणारे जे नेते भाजपचे नेते हे मित्रपक्ष मोठा झालेला दुसरा कुठला तरी मोठा नेता जो आपल्या पक्षात येतो म्हणजे भाजपमध्ये येतो त्याला तरी सुद्धा ते संपवलं जातं आणि आपले धनखड साहेबांना सुद्धा कुठेतरी त्यांनीच तिथं संपवलं राजकीय दृष्टिकोनातून असं आम्हाला वाटतं दादा नेहमी तुम्ही सरकारच्या विरोधात भूमिका वाटतात तुम्हाला कुठेतरी गुतवण्याचा प्रयत्न चालू आहे असं मराठी माणूस कशाला म्हणतो जो घाबरत नाही जो वाकत नाही आम्ही दिल्लीसमोर वाकणार नाही किती आम्हाला प्रयत्न केला वाकवण्याचा तरी आम्ही कोणाला घाबरत नसतो आम्ही आमच्या लेवलला तिथं लढत असतो आणि एकदा आमच्या मार्गाला तुम्ही येऊन तर दाखवा आम्हाला अडचणीत आणून दाखवा तर मी मला विश्वास आहे आमच्या पाठीमागे कदाचित नेते राहणार नाही ने, पण आमच्या पक्षातले नेते आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्राची जनता ही आमच्याबरोबर निष्ठेबरोबर आणि विचाराबरोबर शंभर टक्के राहिल्याशिवाय राहणार नाही आदिवासी दिन परंपरेनुसार नऊ ऑगस्टला साजरा केला जातो पण आता नागपूर आणि दिल्ली इथून आदेश आला की आदिवासी दिन पुढे कधी साजरा करू आतापर्यंत तो साजरा केला जात होता आता का नाही असा सवाल करून आमदार रोहित पवार म्हणाले याबाबत आदिवासी मंत्र्यांना साधं ट्विट सुद्धा करून दिलं नाही मंत्र्यात मराठा बाणा त्यांच्यात तसा कणा नाही आहे असं ते म्हणाले आदिवासी दिनाला मोठ्या प्रमाणात विरोध होतो त्याबद्दल काय एक तर भाजप आणि आर एस एस यांनी मुद्दाम तिथं निर्णय घेतलेला आहे हे जो काही नऊ ऑगस्टला आपण आदिवासी दिन साजरा करतो फक्त आपण नाही आखं जग साजरा करतो त्या दिवशी न साजरा करता आप त्यांनी कुठला तरी दुसरा दिवस तिथं काढलेला त्या दिवशी आपण साजरा करू म्हणजे कुठंतरी आदिवासी समाजाची ताकद कमी करण्याचा प्रयत्न हा आर एस एस आणि भाजपने केला असं आपल्याला तिथं म्हणावं लागेल जी काय परंपरा अनेक वर्षांपासून सुरू आहे ती प सुरू ठेवायला काय हरकत आहे तर का परवा जर आपण बघितलं जे मंत्री आहेत ते स्वतः आदिवासी आहेत त्यांना तंबी आली होती त्यांना संदेश आला होता त्यांना मेसेज आला होता तुम्ही ट्विट सुद्धा तिथं करायचे नाही त्यामुळे त्यांच्याकडनं महाराष्ट्राच्या आदिवासी मंत्र्यांकडनं ट्विट सुद्धा नऊ ऑगस्ट ची आली नाही आतापर्यंत तुम्ही साजरा करत होता आता काय झालं की तुम्हाला आता साजरा करायला बंद म्हणजे नागपूरवर आदेश आला दिल्लीवर आदेश आला की तुम्ही ऐकायचं मग त्याला आपण मराठी बाणा म्हणू शकत नाही कदाचित आजच्या मंत्र्यांमध्ये तो मराठी बाणा आणि तो कणा जो लागतो तो नाही प्रतिनिधी नासिर पठाणचा पत्रकार अशोक निमोडकर जामखेड